नमस्कार. आता रविराज आणि प्रतिमा इकडे सुभेदारांच्या घरी आलेले असतात अस्मिताला भेटायला. अस्मिता प्रेग्नेंट असल्याची बातमी त्यांनासुद्धा कळते आणि ते अस्मिताला भेटायला येतात. प्रतिमा अस्मिताला म्हणते, तुला जर काय खावंसं वगैरे वाटलं तर मला सांग, नाहीतर इथे काळजी तुझी घ्यायला सायली आहेच. तेव्हा प्रियाला राग येतो. तेव्हा प्रतिमा आल्यापासून नुसतं सायलीचं गुणगान गात असते. ते बघून प्रियाचा जळफळाट होत असतो. मग प्रिया प्रतिमावर ओरडते, अगं आई, मी सुद्धा इथे आहे, तुला मी दिसत नाही आहे का? आल्यापासून माझ्याबद्दल तू काहीच बोलली नाहीस. तेव्हा लगेच प्रतिमा म्हणते, हो गं बाळा, तू आहेसच इथे, पण सायली कसं जेवण वगैरे करते, तू जेवण बनवत नाहीस ना. मग अस्मिताला काय हवं नको ते पदार्थ सायलीच बनवून देणार आहे, तू पण the less तर चांगलंच होईल, देशील ना तू बनवून? तेव्हा प्रिया म्हणते, हो हो नक्की देईन मी, तू तिचे सगळे डोहाळे पुरवेन. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, रविराज प्रतिमा आजकाल तन्वी ना खूपच खोटं बोलायला लागली आहे. तेव्हा रविराज प्रतिमा म्हणतात, का, काय केलं तिने? तेव्हा लगेच पूर्णाजी याच कल्पनाकडे बघतात. काय केलं हे सांगायचं की नाही याचा त्या विचार करत असतात. तेवढ्यात सायली म्हणते, काही नाही काही नाही, आणि सायली विषय बदलते. तेव्हा लगेच प्रताप म्हणतो, नाही नाही असं कसं, काही केलंय का तन्वीने, सांगा आम्हाला. अश्विन म्हणतो, हो मम्मा सांग, तन्वीने काही केलंय का, काय खोटं बोलली आहे तन्वी? तेव्हा लगेच कल्पना सांगते, तिने काल सायलीवर खोटा आळ घेतला. सायलीने उपवास मोडला आहे असा तिने खोटा आळ घेतला, पण खरं तर तिनेच उपवास मोडला आहे. तिने बाहेरून चायनीज ऑर्डर केलं आणि तिने ते खाल्लं आणि स्वतः उपवास मोडून सायलीवर आळ घेतला. ते ऐकून आता सगळ्यांनाच धक्का बसतो. तिचा तर उपवास पण नाही आहे. आता लगेच रविराज आणि प्रतिमा उठून उभे राहतात. प्रतिमा तन्वीजवळ येते आणि म्हणते, तन्वी तू असं कसं करू शकतेस? तू सायलीवर खोटा आळ कसा घेऊ शकतेस? अगं सायली कधी असे वागेल का? कोणीही विश्वास ठेवणार नाही. अगं बोलण्याआधी जरा विचार करत जा ना. तू उपवास मोडलास आणि तिच्यावर खोटा आळ घेतलास. आता प्रियाला प्रतिमाचा राग येतो. ती प्रतिमाला ढकलून देते. तेव्हा रविराज पुढे येतो आणि रविराज सगळ्यांसमोर प्रियाच्या सटासट कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, तुझी एवढी हिंमत झाली, तू प्रतिमाला ढकलून कसं देऊ शकतेस? ती काय चुकीचं बोलली? अगं स्वतः पूर्णाही सांगतायत की तू खोटं बोलायला लागली आहेस, तुझं वागणं जरा विचित्र होत चाललं आहे आणि तू तुला चांगलं सांगितलं की ते वाईट वाटतं. अगं तुझी आई आहे ना ती, आणि तू तुझ्या आईशी असं वागतेस, असं कसं वागू शकतेस? तुला लाज नाही वाटत का असं वागताना? तन्वी तू चुकली आहेस, आत्ताच्या आत्ता तू प्रतिमाची माफी माग. आता प्रिया ही सगळ्यांसमोर प्रतिमाची माफी मागते आणि रागाने तिथून निघून जाते. प्रतिमाला खूपच वाईट वाटलेलं असतं. सायली तिला धीर देते. तेव्हा प्रताप म्हणतो, खरंच खरंच मी बोलतो ते काही चुकीचं नाही. मलाही तन्वी ना रविराज आणि प्रतिमाची मुलगी वाटतच नाही, मला सायलीच यांची मुलगी आहे असं वाटतं. आता सर्वजण प्रतापच्या बोलण्याचा विचार करत असतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.